नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या सोने चोरीच्या तक्रारीचा तपास करून सदर सोने चोरणाऱ्या आरोपीकडून सोने हस्तगत करून न्यायालयाच्या आदेशाने चोरीला गेलेले सोने पुन्हा फिर्यादीकडे सुपूर्द करण्यात आले आहे. पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या सोने चोरीच्या तक्रारीचा तपास करून सदर सोने चोरणाऱ्या आरोपींकडून सोने हस्तगत करून न्यायालयाच्या आदेशाने चोरीला गेलेले सोने पुन्हा फिर्यादीकडे सुपूर्द करण्यात आले आहे. पोलीस ठाण्यात तक्रार केल्यानंतरही चोरीला गेलेले सोन्याचे दागिने आपल्याला पुन्हा कधीही मिळणार नाही असा समज बऱ्याचशा नागरिकांचा असतो. मात्र हा विचार आता नागरिकांना बदलावा लागणार आहे, कारण कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या दोन सोने चोरीच्या घटनांचा पोलिसांनी तपास लावून आरोपींना गजाआड केले आहे. सदर आरोपींकडून हस्तगत करण्यात आलेले फिर्यादीचे सोने हे न्यायालयाच्या आदेशाने पुन्हा फिर्यादीकडे सुपूर्द करण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा यांच्या हस्ते कोतवाली पोलीस ठाण्यात सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली असल्याची तक्रार दाखल केलेल्या दोन फिर्यादींना त्यांचे सोने पुन्हा सुपूर्द करण्यात आले आहे.
आज रोजी महाराष्ट्र रेजिंग डे या निमित्ताने दोन जे आहे व्हिक्टीम यांचे मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. त्यांच्यामध्ये जवळजवळ आपल्याकडे 40 तोले सोने आणि 5 तोला चांदी अशा प्रकारचे मुद्देमाल जवळजवळ एकूण 7 लाख रुपयाचे मुद्देमाल त्यांना परत करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र पोलीस रेजिंग डेच्या निमित्ताने अशा प्रकारचे एक चांगले उपक्रम कोतवाली पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि यांच्या माध्यमातून नक्की जे आपले तक्रारदार आहे किंवा जनतामध्ये विश्वास जाणार की जर त्यांचे मुद्देमाल चोरी गेलेले आहे किंवा आणखी काही झालेलं आहे तर ते नक्की नंतर जे सापडलं तर त्यानंतर पोलीस स्टेशनकडून कोर्टाच्या मार्फतीने ते परत होतात. अशा प्रकारचे विश्वासचे वातावरण तयार करण्यामध्ये यांच्यामुळे मदत मिळणार आहे.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.